नमस्कार. गीतांजलीमधील त्रेपन्नावी कविता आहे सुंदरतम तलवार. तुझा मणिबंध तारे जडवलेला, असंख्य रंगीबेरंगी रत्नांनी शोभणारा, पण तरी तुझी ती तलवारच मला सुंदरतम वाटते. विजेच्या पात्यासारखी, भगवान विष्णूच्या गरुडाच्या उघडलेल्या पंखासारखी, सूर्यास्तासमीच्या लालिम्यासारखे लालीलाल डोळे असलेली तुझी ती तलवार थरारते मृत्यूच्या अखेरच्या तडाख्यापूर्वी जिवंतपणाचा अखेरचा प्रतिकार म्हणून, वेदनेच्या अखेरच्या शहाऱ्यासारखी जीवाची पार्थिवता जाळून टाकत ती चमकते. वेदनेच्या अखेरच्या शहाऱ्यासारखी जीवाची पार्थिवता जाळून टाकत टाकत ती चमकते. ती चमकते केवळ अस्तित्वाच्या विशुद्ध आत्मज्योतीसारखी. तुझे कंकण, तुझा मणिबंध ताऱ्यांसारख्या रत्नांनी जडवलेला, सुंदर, अप्रतिम सुंदर खरा, पण पण त्याहूनही तुझी तलवार, ती तर प्रत्यक्ष सौंदर्यांची प्रतिमा आहे. हे वादळाच्या देवा, तिचं दर्शन किंवा हातात धरणं तेवढंच भयावह आहे. हे वादळाच्या देवा, तिचं दर्शन किंवा हातात धरणं तेवढंच भयावह आहे, तेवढंच भयावह आहे. धन्यवाद.